मित्रांनो, आपल्या समोर आहेत पिंटू शेट मोडक. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज कसं झालं देशमुख पट्टा 61 फाट्याचं जुनं हिंदकेसरी मैदान?
<laughs> मैदान छान झालं, गाडी चांगली पळाली आपली.
हां, मैदानात पायरा कसा काय जुळून आला होता कॉकटेल आणि अर्जुन?
पायऱ्या काय गावाला गावचाच पायरा होता, मग पायरा आधीच जुळला होता आमचा, गाडी पळवायची राहिली होती पण त्यांचं शेड्यूल बिझी होतं, त्यामुळे पळवायला जमले नाही.
बरं बरं, हां,
तर आत म्हणजे हे मैदान आमचं ठरवलं होतं पळायचं, गाडी एक नंबर पळाली.
बरं बरं. आता मोरगावचं झालं, चौधरवाडीचं मैदान झालं की आता ह्या नंबरमध्ये कायमच आपण गुलाला, ते कसं वाटतंय आता काय?
नाही, चांगलं वाटतं, गुलाल असतं प्रत्येकाला चांगलं वाटतं की म्हणजे ह्या मैदानाचा इतिहास म्हणजे ह्या मैदान आम्ही म्हणजे आत्तापर्यंत ह्या मग 3 वेळा आलो या मैदानावर, हिंदकेसरी मैदान 3 वेळा आलो, 3 वेळेस आमचा 2 नंबर झालेला आहे.
हां, तिन्ही वेळेस 2 नंबर झाला म्हणजे.
3 वेळेस 2 नंबर झाले आणि 2 वेळेस कडनी गाडी लागली होती, एकदा फक्त मधनं गाडी लागली, 2 वेळेस कड, सीमीला बी कड, फायनलला बी कड. मागच्या वेळेस आम्ही पळवलो होतो बुलढाणा एक्सप्रेसवर मागच्या वर्षी, त्यावेळेस बी असंच झालं होतं, सीमी बी कड आणि फायनल पण कड, त्यावेळेस 2 झाला होता.
हां हां, आणि त्या दिवशी परवा दिवशी बैल पोळ्याच्याला
बैल पळायचे तेव्हा बी 2 झाला होता, आम्ही वादळ बरं पळालो होतो.
आणि आज बी 2 नंबर, म्हणजे दुसऱ्या क्रमांकाची तुम्ही हॅट्रिकच करून टाकली दुसऱ्या क्रमांकाची.
आज अर्जुन बरं पळालो, आज माळशिरसमध्ये हॅट्रिक झाली दुसऱ्या नंबरची.
कसं वाटतंय काय?
काय एकदम छान वाटतं, वाटलं होतं बैल म्हणजे का गाडीमधून असते तर निकाल अजून वेगळा दिसत असता, पण जाऊ दे, जे जे झालं ते चांगलं झालं.
हां, बरं बरं. अर्जुन कसा पळाला?
अर्जुन म्हणजे आता मी कड सांभाळली हा महत्त्वाचा विषय जमीची बाजू, कारण अर्जुन कडेने पळतो सगळ्यांनाच माहिती आहे, तो पब्लिकचाच बैल आहे, तो चांगला बैल पळाला, म्हणजे गाडी आमची एकदम जुळून पळाली.
हां, बरं बरं. मित्रांनो, पावसाने सुद्धा हजेरी लावली, त्यामुळे बरेच मालक आपले लवकर गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकता पाऊस नेमकाच निकाल पुकारताना पाऊस आला आणि जे काही ठराविकच व्यक्ती थांबलेले आहेत बक्षीस फक्त स्वीकारण्यासाठी.
हा, लवकर बैल.
आणि उद्याचंही बऱ्याच जणांचं नियोजन आहे.
हा, बऱ्याच जणांचं नियोजन मग लवकर नाही, उद्या नाही, उद्या काही नियोजन नाही आपलं काय, उद्या आराम होतं, उद्या आराम कालच आता लवकरच, आता ते 2 तो 21-22 तारखेला दिसेल लवकरच.
उद्या तुमचं कसं काय नियोजन आहे? उद्या नाही नियोजन आहे, आराम. आणि आता कुठल्या मैदानात दिसेल? होय. पल्ल्याविषयी काय सांगाल? पल्ला कसा आहे काय?
पल्ल्याला उलट जास्त बैल पळतो, पल्ले तर आणि फाटी चांगली, म्हणजे फाटी एकदम सपाट फाटी, अशी काही विषय नाही, खड्डे वगैरे जास्त काय म्हणजे खड्ड्याचा काही विषय नाही.
हां हां, टेबल पीस आहे एकदम.
आणि पुढं थांबायला पल्ला जास्त आहे फाटीवर, तिथं मैदान चांगलं, चांगल्या पद्धती टेबल चांगल्या पद्धतीचं मैदान होतं.
पल्ला पण फार मोठा आहे ना,
पल्ला पण फार मोठा, पल्ला हजार म्हणजे सहा म्हणजे हजार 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 प्लस पल्ला आहे, 1100 पल्ला कस लागतो.
1000 प्लस पल्ला आहे. त्याच्यामुळे काय होतंय, कस लागतोय
आणि बैलाचा म्हणजे आणि बैल किती पळतो, कोणत्या बैला किती दम कळतो ह्या मैदानामध्ये, फाटीमध्ये दम कळतो.
ह्या फाटीमध्ये. हां, म्हणजे ताकद आगामी आम्हाला कॉकटेल आणि अर्जुनची परत जोडी पळताना दिसेल का?
हो, लवकरच दिसेल, काय अडचण नाही.
लवकरच दिसणार आहे म्हणजे मैदानामध्ये. आज गाडी गटाला, सेमीला आणि फायनलला कोणी कोणी चालवली कसं?
गटाला गाडी सोन्या ड्रायव्हर आबाची वाडीने चालवली आणि सेमी फायनल सनी ड्रायव्हर उरळीकर गाडी बांधली त्यांनी, कारण की दुसरी पण गाडी होती ना, दुसरी गाडी असल्यामुळे सनीने गाडी बांधली.
बर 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 बर. गाडी हां. आणि आता म्हणजे कसं होय, पाऊस जरा जरी थांबला असला तरी आता पुन्हा आता जो परतीचा पाऊस आहे त्याची सुद्धा शक्यता आहे.
हां हां.
त्याच्यामुळं मैदानाच्या विषयी काय तुम्हाला कसं वाटतं की मैदान आता?
नाही, मैदान म्हणजे आज म्हणजे गट मापत होते तरी मैदान थोडंसं हे झालं, म्हणजे थोडं लेट झालं.
हां,
म्हणजे आजचं जे मैदान उरकलं त्याच्या अगोदर टायमिंग 5-5च्याच मैदान उरकले पाहिजे असं नियोजन, 5 5:30च्याच मैदान उरकले पाहिजे असं नियोजन केलं पाहिजे.
5 असं नियोजन. हां, 5ला जवळपास फायनल झाली.
5ला फायनल झाले की परतीचा पाऊस संध्याकाळचा येतो, त्यामुळे जेव्हा त्याच्या आतमध्ये मैदान झालं तर चांगलं. आणि बैलगाडी बैलगाडी मालक, चालक आणि सुट्टीवाल्यांनी विशेष सहकार्य करावं.
बरं, बरं.
बापूंना एवढीच विनंती.
एवढीच विनंती. आजचा एक आनंद वेगळाच आहे, तुम्ही हॅट्रिक केलेली आहे.
हॅट्रिक केली आम्ही, आम्हाला मोठं समाधान आहे. कारण की मी सांगतो, मी ज्या मैदानात दोन वेळा तिसऱ्यांदा आलो, हॅट्रिक झालेला आनंद मी खूप आनंद व्यक्त केला सेमी पास झाल्यावरती. मग तुम्ही पाहिलं असेल व्हिडिओच्या माध्यमातून, आनंद जास्त आनंद झाला की सेमी पास झाल्यावर.
जवळपास पाहायला गेलं तर बैलपोळ्याचं मैदान, त्यानंतर देशमुख पट्ट्याचं मैदान, एवढी ही तर एवढी दोन तीनच मैदानं ह्या फाटीवरती होतात. त्याच्यामुळे ह्या फाटीवरती पळण्यासाठी सगळे उत्सुक असतात.
ह्या फाटीव मैदान हिंद केसरीचं मैदान होतात, तुम्हाला माहिती आहे का? तीन वेळा या मैदानावर पळायला तीन वेळेस आपला बैल दोन नंबरचा मानकरी झालेला आहे.
दोन नंबरचा मानकरी झालेला आहे. बरं, चालतंय, धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा पिंटू शेट.
धन्यवाद.